Kokan हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत विनायक राऊत पुन्हा एकदा हॅट्रिक करतील असा विश्वास आमदार साळवी यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीत narayan rane किंवा त्यांचे पुत्र असू देत अथवा शिंदे गटाचे उमेदवार असू देत, विजय आमचाच आहे असंही यावेळेला आमदार राजन साळवी यांनी नमूद केलंय.
खरं म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं kokan आहे. narayan rane हे शिवसैनिक ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोचले, त्याला फक्त चार शब्द शिवसेना, शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद, आम जनतेचे आशीर्वाद म्हणून ते पोचले, हा पूर्व इतिहास त्यांचा आहे. narayan rane हे भाजपमध्ये गेले, तिथून राज्यसभेचे खासदार झाले, त्या ठिकाणी ते मंत्री झाले. आता लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंगण फुंकलं गेलं आहे. खरं म्हणजे आमच्यासमोर नारायण राणेच उमेदवार पाहिजे होते असं माझं मत होतं. कारण पूर्व इतिहास पाहिला तर वैभव नाईकसारख्या नवख्या तरुण तडफदार व्यक्तीने त्यांना मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत केलं होतं. त्यानंतर मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये तृप्ती सावंत नावाच्या एका महिलेने शिवसेनेकडनं त्यांना पराभूत केलं होतं. आणि म्हणून पूर्व इतिहास पाहिला तर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्यासमोर ते उमेदवार यावे अशा तऱ्हेची आमची अपेक्षा होती आणि आम्हाला विश्वास होता. आत्तापर्यंत शिवसेनेचं नातं कोकणाशी आहे, जनतेशी आहे, त्यामुळे त्या काळामध्ये आज नाही म्हटलं तरी सुरेश प्रभूंना निवडून दिलं, विनायक राऊतना एकदा ना दोनदा निवडून दिलं आणि आज निश्चित विश्वास आहे की 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे नेते आमचे इथले सन्माननीय खासदार विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून हॅट्रिक साधतील हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.